आणि यानंतर बघणार आहोत पुढची बातमी. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात अनेक गूढकथा आहेत ज्याच्यावरचा पडदा अजूनही उठलेला नाहीये. असंच एक राजकीय गूढ म्हणजे फडणवीस आणि अजित पवारांचा पहाटे झालेला शपथविधी. तर गुरुवारी विधानसभेत हे गूढ उकळणार, एवढ्यात काय झालं तुम्हीच बघा.
मी अजित अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक दृढकथन करतो की मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून
मंडळी, प्रातःसमयी टीव्हीच्या स्क्रीनवरून दिसलेल्या या दृश्यांनी उभ्या महाराष्ट्राची झोप उडवली.
मी अजित अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक
अनेकांचा तर आपल्याच डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता, एवढं ते अविश्वसनीय अकल्पित दृश्य होतं.
कायद्याद्वारे स्थापित झाले आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणाच्या इतिहासात अजरामर झालेल्या या दृश्यांनी भूकंप घडवला. कारण महाराष्ट्रात फडणवीस आणि अजित पवार या कट्टर विरोधी विचारांचं सरकार अस्तित्वात आलं. 79 तासांच्या त्या सरकारचं गूढ आजही कायम आहे. पण आज खुद्द अजित पवारांनीच त्याच्यावरचा पडदा उठवायचं ठरवलं तेव्हा अनेकांचे श्वास रोखले गेले.
मगाशी बोलता बोलता सहज जाता जाता शेवटी म्हणले की रात्री ठरवलं आणि सकाळी शपथ घेतली. हा, मग ठीक. आता त्यांनी सांगितलं म्हणून मी बोलत नाही त्यातलं.
तसा अजित पवारांचा महाविकास आघाडीतला संसार अगदी सुखानं सुरू आहे. पण अजितदादा साथ सोडून गेल्याचं शल्य भाजपच्या चंद्रकांत दादांना मात्र काही लपवता येत नाहीये. म्हणूनच ते अधूनमधून अजितदादांच्या त्या दुखऱ्या नसेवर बोट ठेवत असतात.
उपमुख्यमंत्री, वरच्या सभागृहाचे नेते हे खूप संवेदनशील आहेत. काल त्यांनी एक मीटिंग बोलावली होती, विषय समजून घेतला, पण त्यांनी
दादा दादा नावातच संवेदना आहे.
हा
दादा इकडले असोत की इकडले असोत, संवेदना असतातच.
नाही दादा संवेदनशील बरोबर नाही, ऑन स्पॉट निर्णय घेणारे आहेत.
अजय, तुम्ही नव्हते का?
काल नाही, मी जरा विचार वगैरे करतो, ते काय विचार विचार करत नाही, तर नंतर बघू. जसं त्यांनी रात्री निर्णय घेतला आणि शपथ घेतली, ऑन Spot, on spot.
झालं.
खरं तर एक घाव दोन तुकडे हा अजित पवारांचा स्वभाव. त्यात चंद्रकांत दादांनी त्यांना खिजवल्यावर शांत बसतील ते अजितदादा कसले.
मगाशी बोलता बोलता सहज जाता जाता शेवटी म्हणले की रात्री ठरवलं आणि सकाळी शपथ घेतली. हा, मग ठीक. आता त्यांनी सांगितलं म्हणून मी बोलत नाही त्यातलं.
मंडळी, ज्या दृश्यांनी तुमची आमची झोप उडवली त्या पहाटेच्या ऐतिहासिक शपथविधीचं गूढ रात्रीच्या अंधारात दडलंय. सडेतोड बोलणाऱ्या अजित पवारांच्या तोंडून आज ते बाहेर पडणार एवढ्या देवेंद्र फडणवीसांनी झाकली मूठ शपथविधीची म्हणत प्रातःसमयीच्या शपथविधीच्या रहस्यावर पुन्हा एकदा पडदा टाकलाय.
कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल.
पण जे पोटात तेच ओठात ठेवणारे अजित पवार अजून किती दिवस ते पोटातच ठेवणार हा खरा प्रश्न आहे. Bureau report, News18 Lokmat, Mumbai.
त्यामुळे हे गूढ नेमकं कधी उकलणार याची उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्राला आहे. अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतो. बघा.